नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
उमरखेड विधानसभेचे आमदार किसनराव वानखडे यांचा ऊस पाहणी दौरा. उमरखेड महागाव विधानसभेचे आमदार किसनराव वानखडे यांनी दिनांक 3 मे 2025 रोजी भर दुपारी 2 वाजताच्या सुमारास शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ऊस पीक पाहणी केली असून अनेक शेतकरी बांधवांच्या शेतातील बांधावर जाऊन ऊस पीक पाहणी केली असून अनेक शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच पाणी संदर्भात व पिकासंदर्भात चर्चा करण्यात आली असून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. गेल्या वर्षी याच मे महिन्यामध्ये संपूर्ण ऊस पिके पाण्याअभावी करपून गेली असताना 3 मे 2025 रोजी यावेळी सिंदगी, बोरी, चातारी या गावातील शेतकरी बांधवांना भेटून त्यांच्या शेताच्या बांधावर जाऊन ऊस पाहणी केली असता शेतकरी बांधवांनी आमदार किसनराव वानखडे यांच्याबद्दल समाधान व्यक्त केलं आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी मे महिन्यात शेतकऱ्यांना मुबलक पाणी मिळत असून तसेच गुराढोरांना तसेच वन प्राण्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी त्यांनी विधानभवनात निवडून आल्यानंतर लगेच पाण्याचा प्रश्न गंभीरतेनं घेऊन एक प्रकारे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये समाधान दिसून आलंय. यावेळी सिंदगी गावचे सरपंच राजसबाई जळके, उपसरपंच तुकाराम तासके, गजानन वाघमारे, परमेश्वर पाटील सुरोसे, काशीराम कावळे, गजानन सुरोशे यावेळी अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते. जाणून घेऊया शेतकरी बांधवांची प्रतिक्रिया.
मी आज रोजी सिंदगी, बोरी, चातारी आणि देवसरीच्या परिसरात आहे. मी मागील वर्षी 2024मध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये भेट दिली होती त्या त्या क्षेत्रामध्ये संपूर्ण ऊस वाळून गेला होता आणि आज रोजी मी आमदार झाल्यानंतर त्याच शेताला यावर्षी भेट दिली असता प्रत्येक शेतामध्ये ऊस पूर्णतः हिरवागार आहे. मी 100% प्रयत्न करत आहे की पेनगंगा नदीमध्ये सुद्धा गुरावासरांना पिण्यासाठी पाणी राहावं. त्याचबरोबर जे आपला ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पाचा कॅनल आहे त्याच्याद्वारे सुद्धा जे जे ऊस आज रोजी आहे त्या संपूर्ण ऊसाला पाणी भेटलं पाहिजे ही तळमळीनं काळजी घेऊन मी संपूर्ण क्षेत्रामध्ये आज व्हिजिट मारली असता ज्या ज्या ठिकाणी गेले वर्षी विजिट मारली त्या त्या ठिकाणी ऊस वाळला होता, परंतु आज कोणत्याही प्रकारे त्या ठिकाणी ऊस वाळलेला नाही. आज प्रत्यक्ष बघा, हिरवागार आहे. हे संबंधित शेतकरी ह्या देवसरीचे उपस्थित, यांना विचारा, गेले वर्षी ह्या ठिकाणी ऊस कसा होता, वाळलेला होता का हिरवा होता?
वाळलेला होता.
आणि आज रोजी कसा?
आज हिरवा.
आणि माझं म्हणणं आहे की माझ्या शेतकऱ्याच्या एका ऊसाला सुद्धा धक्का पोहोचला नाही पाहिजे, एवढ्या मोठ्या प्रमाणात मी काळजी घेत आहे. माझे जे शेतकरी बांधव आहेत, त्यांचे गुरढोरं आहेत, त्यांच्या गुराढोराला सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. माझे बांधव आहेत, त्यांना पिण्याचं सुद्धा पाणी मिळालं पाहिजे. माझ्या शेतकरी बांधवांच्या शेतातल्या एका ऊसाच्या धांड्याला सुद्धा धक्का पोहोचणार नाही अशा प्रकारची मी काळजी घेत आहे. ऊर्ध्व पेनगंगा प्रकल्पाचे अधिकारी आहेत, त्यांच्याशी माझा संपर्क आहे. आमचे वरिष्ठ कलेक्टर साहेबांशी माझा सुद्धा संपर्क आहे. जे वीज विभागाशी माझा संपर्क आहे. प्रत्येक शेतकऱ्याला शेताच्या बांधापर्यंत त्यांच्या पिकाला पाणी पोहोचलं पाहिजे ही मी सातत्याने काळजी घेत आहे. आणि मला असं वाटते की आज